नमस्कार, आपण पाहतात फुलेवाद न्यूज 24 पोर्टल चॅनल. सोलापूर येथील नामवंत बिल्डर यश डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा सुयश खानापुरे साहेब यांचा वाढदिवस सोलापूर येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. त्याचप्रमाणे गोरगरीब अनाथ मुला मुलींना स्वीट वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सकाळपासूनच सुयश खानापुरे साहेब यांच्यावर प्रेम करणारे असंख्य चाहते कार्यकर्ते त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छेचा वर्षावा देण्यात आला. यश डेव्हलपरचे सर्वे सर्वा सुयश खानापुरे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त वैजनाथ बिराजदार व अशोक ढोणे यांच्या मित्र परिवाराच्या वतीने सुयश खानापुरे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना.
आज या ठिकाणी आमचे थोरले बंधू आणि नेहमी सर्वांना सुखदुःखात भागीदार असणारे सुयश अण्णा खानापुरे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना म्हणजे खरे हे अण्णा आमच्या शुभेच्छा म्हणजे एक सकाळपासून आमचं एक आमच्याकडं नियोजन होतं, त्या पद्धतीने खरं तुम्ही तिथं आम्ही दोन ठिकाणी एक रिमांड होम आहे जिथं मुलांना कोणी नसतं, त्या ठिकाणी तुमच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही खाऊ वाटप केला. त्यानंतर दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी जे महिला आहेत त्या अन्यायग्रस्त महिला आहेत, ज्यांना खरोखरच त्यांच्यावर अन्याय झालेले आहे, असं महिलांचं एक शासकीय वसतिगृह आहे. त्या वसतिगृहामध्ये पण अण्णाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्या अण्णाच्या मार्फत एक त्यांच्या आयुष्यामध्ये गोडावा यावा म्हणून गोड आम्ही त्या ठिकाणी शूट त्यांनाही हे केलं आणि तेही रिमांड होममध्ये पण तुम्हाला शुभेच्छेचे वर्षाव दिले सर्व लहान लहान मुलांनी. आणि जिथं आम्ही जे महिला आहेत अन्यायग्रस्त महिला त्यांनाही त्यांच्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोचावं म्हणून त्यांनी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. त्यांच्याही शुभेच्छा आपण स्वीकारावं आणि अण्णाला असं दीर्घायुष्य लावावं आणि असंच पुढं जे त्यांचं उद्योजक आहे आणि खरंच अण्णा वीरशैव लिंगायत समाजामध्ये आम्ही ज्या ज्या वेळेला तुमच्या आमचा ज्यावेळी संपर्क झाला, मी ज्या माझं स्वतःचं एक 18 ते 20 वर्षाचा सामाजिक चळवळीमध्ये माझं काम आहे, त्या कामाच्या निमित्त जात असताना काही लोक विचारते सर असं कसं तुम्ही एवढं म्हणजे जवळ गेला अण्णाचं, हे प्रसंग सांगितलो. परंतु अण्णाजी उद्योजक तुमच्या जो उद्योग करण्याची क्षमता आहे असंच वाढावं आणि असं जे तुमचं मित्रपती फ्रेंड सर्कल आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही ही तुमचे जे कर्मचारी आहेत जे असतील तुमच्या हाताखाली काम करणारे फील्डवर असेल किंवा कोणी असू द्या, पण तुम्ही स्वतः माझ्या कुटुंबातला एक व्यक्ती असं म्हणताय की फार मोठी अण्णामध्ये गुण आहे. आम्ही पण कधी म्हणजे येतो असं आम्हाला कधी वाटत नाही की आम्ही एक बिल्डरकडे आलो किंवा एक काम घेऊन आलो असं कधी वाटत नाही. आमच्याच एक स्वतःच्या कुटुंबातला एक थोरला भाऊकडे आम्ही आलो आहे असं आम्हाला नेहमी म्हणजे फिलिंग होतं आहे. आणि असंच सर्वांना मिळून मिसळून एक म्हणजे सर्वांना मदत करणारे असे एक आमचे लाडके भाऊ सुयश यांना खानापुरे यांना आमच्या सर्व लंगोट्याप्पा जे आहेत ते केसरिया संघटनेचे प्रदेश अध्यक्ष आहेत. आमचे दुसरे बंधू अनिलजी शिराळकर साहेब आहेत, त्यांच्या सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी दैनिक शिवनिर्णय आहेत, ते स्वतः संपादक आहेत. आणि दुसरे आमचे जावई म्हणून जे म्हणतो आम्हाला आम्ही नेहमी आणि सर्वांमध्ये भाग घेणारे आमचे जावई अकबरभाई शेख, त्याच पद्धतीने आमचे लाडके मामा म्हणजे आम्ही सर्वस्व काँग्रेसचे सर्वस्व असं म्हणतोय, आमचे वाघमारे मामा तेही आलेले आहेत. आमचे दुसरे थोरले बंधू आम्हाला म्हणजे सर्वांना सहकार्य करणारे आणि सर्वांना घेऊन जाणारे वैजनाथजी बिरादर साहेब, ते दैनिक शिवनिर्णयचे जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत. त्याच पद्धतीने स्वतःचं त्यांचं एक साप्ताहिक आहे, ते साप्ताहिकचे संपादक आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा जिल्हा परिषद बीट असू द्या पत्रकारांचा आणि दुसरा कलेक्टर बीट असू द्या, या सर्व पत्रकारांनी पण संपादक म्हणून त्यांनी सांगितले पण तुमच्या थ्रू अण्णांना शुभेच्छा पाठवा, त्यांच्या वतीने सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा. असंच सर्व तुमचं दीर्घायुष्य लाभो आणि तुम्ही सर्वांना याच पद्धतीने आपलंसं करून घ्यावं आणि सिद्धेश्वराने आणि भगवंताची प्रार्थना करतो. आणि आमच्या शुभेच्छा स्वीकारल्याबद्दल तुमचं आम्ही सर्व मित्र तुमचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही यश डेव्हलपर बिल्डर साहेबांचा वाढदिवसासाठी एकत्र एकत्र सगळ्यांना आलेलो आहेत. साहेबांचा आता नुकताच आम्ही मुलाखत घेतोय त्याबद्दल.
नमस्कार, मी सुयश खानापुरे. आपण आज आलात, उपस्थित शुभेच्छा दिलात वाढदिवसाच्या. खूप खूप मी अगदी मनापासून तुमचे धन्यवाद मानतोय. तर हा प्रवास सांगायचा म्हणजे तर मी काय असं वडिलोपार्जित आलेल्या प्रॉपर्टीवरनं वगैरे असं काय झालेलं नाही. अगदी सुरुवातीला जॉब करत असताना वेळोवेळी मी एखादा प्लॉट विकत घेत होतो आणि त्यानंतर त्या प्लॉट्स आणि माझं राहते दोन्ही घर आईवडिलांचे विकून मी भाड्याच्या घरात जाऊन हे भांडवल करून मी हे चालू केलो यश डेव्हलपर्स. आज जवळजवळ या अगदी वाईट परिस्थितीतून सगळ्यांनी सपोर्ट करत मला अगदी प्रत्येक वेळेस प्रत्येकांच्या मदतीने आज हे शक्य झालं आहे. आता सोलापुरात जवळजवळ माझे 23 साईड चालू आहेत. त्याला एकच कारण तुमच्यासारख्या सगळ्या मित्रांचं सपोर्ट.
त्यामुळे मी शक्य झालं. खरंच माझ्या मित्रांचा आणि प्रत्येक वेळेस मला मदत केलेल्या प्रत्येकांना मी अजून एकदा धन्यवाद देतो. Thank you.
यश डेव्हलपरच्या विकासामध्ये तुमच्याबरोबर अजून तुमचे कोण बंधू आहेत का?
हां, मिसेस माझे पार्टनर आहे आणि माझी मिसेस ही माझ्यासोबत आहे. माझे मोठे भाऊ आहे आणि आई आहे.
यश डेव्हलपरच्या ह्या ह्याच्यामध्ये तुमच्या बरोबर काम करणार किती लोक?
जवळजवळ माझ्या इथं 52 ते 53 स्टाफ आहे. अगदी म्हणजे म्हणजे स्टाफ म्हणता येत नाही, माझे ते फॅमिली आहे. त्या फॅमिलीसाठी आता मी थोडंसं क्लोजर करतोय की लोकांना घरं द्यायच्या अगोदर माझ्या परिवारातल्या लोकांना घर व्हायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे आणि लवकरात मी ते पूर्ण करत आहे.
परिवारात
Thank you.
आज आज देशामध्ये घरकुल नावाची योजना आहे. सरकार सर्वांना कमी पैशात घरं देत आहे, पण तुमच्या माध्यमातून तुम्हाला जो हा प्रवास आहे, हा प्रवास कसा वाटतो?
सर, सरकार चांगलं काम करतो, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. पण बऱ्याच वेळेस प्रत्येकांना काय वाटतं की माझं घर माझं सेपरेट माझ्यापुरतं असायला पाहिजे, की वर कोणी नसू नये किंवा खाली कोण नसू नये, फ्लॅटमध्ये नसू नये. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझं एक सातबारा सेपरेट पाहिजे. हे स्वप्न मला पूर्ण करायचं आहे.
आपण करत असलेल्या यश डेव्हलपरच्या कामाबाबतीत आणि आपल्या वाढदिवसांबाबत आमच्या सर्व पत्रकार बांधवाच्या मित्रपरिवाराच्या वतीने आपणास पुन्हा एकदा शुभेच्छा. तुमच्या अशीच सोलापूरचं नाव वैभवशाली करावं अशी पुन्हा एकदा विनंती आणि पुन्हा एकदा आपणास शुभेच्छा.
Thank you. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने शक्य होईल तेवढं मी करतो.